आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर जालना शहरात शांतता समितीची बैठक घेण्यात आली. पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत उपस्थित सभासदांनी अनेक मुद्दे मांडले. त्यामध्ये एक एक खिडकी योजना राबवण्यात यावी, गणेशोत्सव काळात लोंबकळत असलेले तार काढण्यात यावी, स्वच्छता करून घ्यावी, तसेच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न देखील व्यवस्थित हाताळावा, असे मुद्दे यावेळी उपस्थित मान्यवरांनी मांडले. या बैठकीला अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्यासह चारही पोलीस ठाण्याचे अधिकारी उपस्थित होते. अध्यक्षीय समारोप करताना पोलीस अधीक्षकांनी सण उत्सव उत्साहात साजरे करण्याचे आवाहन केले. त्याचप्रमाणे सामाजिक सलोखा राखावा असे देखील आवाहन उपस्थितांना पोलीस अधीक्षक यांनी केले.